लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत भारवाडी येथील सत्यदेव बाबाजी भारवाडी या गावातील एक म्हाताऱ्या आजी आहेत आणि त्यांनी प्रत्यक्ष संत लहानुजी बाबांचं दर्शन घेतलं आहे. संत सत्यदेव बाबांचं सुद्धा त्यांचं दर्शन झालेलं आहे. तर त्या आज आपल्याला लहानुजी बाबांचं दर्शन कशा पद्धतीने झालं या बाबतीत सांगणार आहेत. सत्यदेव बाबांबद्दल थोडक्यात माहिती सांगणार आहेत. आजी जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय लहानजी बाबा.
सर्वात आधी तुझं संपूर्ण नाव सांग.
लहानजी बाबाचं
तुझं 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 नाव सांग.
माझं नाव सिंधुबाई
हो हो
बाबाराव वाकोडे,
हो. मूळच्या तुम्ही राहणाऱ्या भारवाडीच्याच.
राहणार भारवाडे.
अच्छा, तर तुम्ही लहानुजी बाबांच्या दर्शनाला सगळ्यात आधी कधी गेल्या होत्या सांगा?
मी लहानजी बाबा दर्शनाला आता 5-7 वर्ष, 10, आता पुष्कळ दिवस झाले आता गेले ते मी तेव्हा.
हो हो.
आता
बाबाजी असताना दर्शन झालं आहे तुमचं?
बाबाजी असताना दर्शन झालं माझं.
बरं बरं. तर कोणत्या वेळेस म्हणजे कोणता प्रसंग होता बा, कशा का गेल्या होत्या ते सांगा.
लुटीचा लूट लूट करते का नाही आपण संक्रांतीला, त्या लुटीचा प्रसंग, लुटीचा कार्यक्रम असताना गेले होते.
हां, हो हो हो. असं असं. बाबाजीची लूट झाली होती तेव्हा?
हो हो, बाबाची लूट झाली होती.
असं काय?
बाबाची लूट म्हणजे समोर झाली, आम्ही हाताने आम्ही लुटत फेकलं त्याच्या अंगावर.
बाबाजीच्या.
हो हो हो.
हं.
तुम्ही भाग्यवान आहात, तुम्हाला प्रत्यक्ष बाबाजीला पाहायला भेटलं आणि लूट सुद्धा करायला भेटली.
हां,
अच्छा, तर दर्शन घेतलं, दर्शन झालं.
दर्शन झालं बाबाचं.
बरं बरं.
दर्शन झालं.
नेहमी करतो आम्ही, जात होतो.
जर बाबांनी पेढा दिला ते हातावर तिच्या.
हो काय?
हो हो, नेहमी आम्हाला प्रसाद कोणाला नाही मिळे, पण मी लोक पोहे धावे गेलो प्रसाद घ्यायसाठी.
हां हां हां.
मग ते कोण धावणं होत नाही, आता आपण पडून जाऊ बाबा.
हं.
आपण पहिलेपासून धावणं नाही होत, तर ते आपल्या मतानं आपल्या हातात प्रसाद येऊन जाईल, आपल्या मनानं आपल्या त्या लुटीचे बोरं येऊन पडेल.
हं, हं, हं. हो. तुमच्या हातात?
हो, आपल्या मतानं येऊन पडे आपलं.
बापरे. हां हां. तुम्ही धावे नाही?
नाही, मी धाव केली, लोक जाय धाव, मी जावं मला भीती वाटे, मी पडून जाईन म्हणून.
आई सांगताय ना पहिलेपासून.
हां हां.
तर आपल्या मतानं येऊन पडे वाटे
असं काय? तुमच्या हातामध्ये येऊन जाय.
हातामध्ये.
पेढा दिला होता का बाबाजीन तुम्हाला?
पेढा दिला होता असं.
पेढा पेढा दिला होता ना.
हो, पेढा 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 असं बसतात ना आपण.
असं असं पेढा दिला. हो.
7 दिवसाचा उपवास राय मला.
हम्म.
7 दिवस महाशिवरात्री पारण्याचा उपवास राहील.
हो हो.
आपल्या मतानं माझ्या हातात दाणे आले ज्वारीचे.
हो काय?
हो, पांढरे पांढरे दाणे.
बाप. हो
आमच्या सोबतीने म्हणे माझे भागवान आहे म्हणजे घेऊन घ्या म्हणे हे दाणे.
हो हो.
मग आम्ही घेऊन घेतले, आम्ही घरी आणले.
हो.
तेव्हा माझ्या घरचं काहीच अन्न सरलं नाही तेव्हा नाही बाबाजीचं.
बाप. समाधानी आहे, सुखी आहात तुम्ही.
समाधानी समाधानी आहे.
असं असं असं. तर तुम्ही सत्यदेव बाबाचं सुद्धा दर्शन घेतलं असेल ना?
सत्यदेव बाबा आमच्या घरी येत होते.
इथे येत होते का तुमच्या घरी?
हो, घरी येत होते आमच्या आमच्या
बाप. त्याचा एखादा अनुभव सांगा, प्रसंग सांगा.
त्याचा प्रसंग त्याचा आता आमचा आम्हाला प्रसंग तिथं सांगायचा असा की आता काय सांगायचं तिथं
त्याचे प्रसंग तर लय
हो
प्रसंग प्रसंग
अनुभव आहे आईला.
हो हो.
त्याचा पूर्ण अनुभव आम्हाला, आशीर्वाद पूर्ण आम्हाला आहे सत्यबाबाचा.
बरं बरं, सांगा ना.
आम्ही असताना आम्हाला आम्हाला आमचं घर जर विकलं असताना आम्हाला जावं लागतं, आम्हाला राहिलं परगात भावाच्या शेजारी.
हो.
बाबा नाही जाऊ दिलं, बाबा म्हणे जाऊ नका म्हणे तू म्हणे, इथंच राह म्हणे, इथं तू पोटभर खातो म्हणे, इथंच राह म्हणे, इथंच राहायचं.
हां. असं.
तर बाबाजी तर आम्हाला कोणी जाऊ दिलं नाही.
हां.
बाबाचे पुष्कळ अनुभव आहे आम्हाला.
हो हो.
आमचे ते ये बसे जेवे, भाकर भाजी जेवे आमच्या घरी बाबाजी आशीर्वाद दे.
बापरे. असं काय?
इथंच राह तू, इथंच राह, जाऊ नको म्हणे, तू पोटभर खातो इथं, इथंच राह असे म्हणत होते बाबाजी आम्हाला.
हां हां. कसे बोलले बाबाजी?
मला तू जाऊ नको म्हणे बाई, तू चालली वाटते म्हणे भावाच्या शेजारी.
हां हां
नाही म्हटलं बाबा मी जात नाही म्हटलं, पण ही चाल म्हणते म्हटलं, आता कसं काय करा म्हटलं.
हां हां
आणि तू तू नको जाऊ म्हणे, तू राह म्हणे इथंच असे म्हणे बाबाजी.
हां.
हो, तू आपच राहते म्हणे.
असं का?
मग येऊ घेऊ दिलाच नाही बाबाजीनं जाण्याचं आमच्यावर, नाही येऊ दिला.
हां. जाण्याचा योग नाही येऊ दिला.
ते इथंच राहिला आणि भारवाडी
असं का? अजूनही भारवाडीतच आहे तुम्ही?
भारवाडीच राहिलं.
बाबाजीच्या सानिध्यात ठेवून घेतलं बाबाजीने तुम्हाला.
हो हो हो, बाबाजीचा आशीर्वाद आहे तिचा.
असं.
हो हो बाबाला.
हो. असं. तर टाकरखेड्याला वगैरे आता जाणं नसन होत वयोमानानुसार.
आता नाही, नाही आता नाही जात
किती वय आहे तुमचं आता?
आता माझं आता
आता आहे 88 वर लागला आता.
88.
1986 सालचा जन्म आहे तिचा.
80-90च्या जवळजवळ आहे.
असं काय?
हो.
वा, भरपूर वय आहे तुमचं आता.
हो,
तर असे अनुभव तुम्हाला सत्यदेव बाबांचे आता विस्मरणामुळे तुम्हाला आठवत नाही पाहिजे तसं.
काही काही आठवत नाही आता.
हो.
आठवत.
वयोमानानुसार विस्मरण झालं आणि तेवढं आठवत नाही.
हो.
सांगायला बसली तर खूप सारं सांगते ते.
तर बाबाजी आमच्या घरी येत होते, भाजी भाकर जेवत होते, आमच्या लेकराच्या छात्रीवर झोपत होते, बसत होते.
हो. असं काय?
हो, लहान लहान लेकरं असताना ह्या ते छात्रीवर झोपत होते, बसत होते, आमच्या घरी येत होते.
हां हां हां. असं.
आणि असा पुष्कळ अनुभव बाबाचा आहे.
हो हो.
असे आशीर्वाद आहे आम्हाला बाबा, पूर्ण आशीर्वाद मला आमच्या लेकरा आशीर्वाद सत्य बाबाजीचाच आहे.
असं असं. सत्य बाबाचं बरोबर आहे.
तर आजी तुम्ही जे काही संत लहानुजी बाबांचं लुटीच्या प्रसंगी तुम्ही साक्षीदार आहात, हजर होतात आणि बाबांचे लुटीतले बोरं पेढे वगैरे कसे तुमच्यापाशी यायचे, तुमच्याच्यानं धावणं नाही व्हायचं, हो, आपोआप यायचे.
हो हो हो. हा, लोट्यात येऊन पडत होते माझ्या. हो, आपोआप येते.
हे जे प्रसंग सांगितले, साक्षात्कार सांगितला तुम्ही, सत्यदेव बाबांचा सुद्धा सांगितला, अतिशय आशीर्वाद तुम्हाला सत्यदेव बाबांचा आहे, याबद्दल मी तुमचा फार फार आभारी आहे.
हो हो, आशीर्वाद आहे. नाही, आम्ही टिकून राहिलो सध्या कृपेनंच टिकून राहिलो आम्ही.
हां, तुम्ही जे काही अनुभव सांगितले याबद्दल मी तुमचा आभारी आहो.
संगत.
जय गुरु, जय लहानुजी बाबा.
हो.
समर्थ लहानुजी महाराज की जय.
जय.
श्री संत सत्यदेव बाबा की जय.